त्यावेळेला ती गाडी इथं आली, त्यावेळेला लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपानं. तहानेलेल्या जीवांना होती लय दिवसाची आस, बोराटवाडीच्या वाघानं बुजवली प्यास. सारं शिवार खुललं हिरवा शालू पांघरून, ओले नाले डोंगर शिळा घालती पाण्यानं. शेतकरी लहान थोर मन आली भरून, लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपानं. कुण्या मरदाचा हा ताना, कमला आईच्या पोटी जन्मला हिरा, शूर त्याचे भाऊ बाप धन्य झाले सारे कुळ. बोराटवाडीच्या या वाघानं घेतली होती शपथ, पाणी आणून दावीन मान खटावच्या भूमीत. आज पूर्ण पाणी आलेलं आहे. दुष्काळाचा हा कलंक कायमचा मी पुसीन, काळी आई धन्य झाली पुरं केलं वचन. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, मान खटावच्या भूमीनं लय नेत बघितलं, आपलच पाणी दुसऱ्यानं पळविलं, कुणी उठविला आवाज त्याला घरी बसविलं. हे मी डॉक्टर येळगावकरांच्या बद्दल मी लिहिलं, कारण त्यांनी मात्र पाण्यासाठी आवाज उठवला होता, पण काही वरच्या राजकीय यांनी ते हे केलं होतं. कुणी उठविलं आवाज त्याला घरी बसविलं, पाण्या वाचून किती पिढ्या गेल्या हंबरडा फोडून, कित्येकांनी हिनविलं मान खटावची मेंढर, जया भाऊनी जिरवली करून टाकिली उंदर. जया भाऊ तुम्ही आता नका पाहू माग, सोबतीला तुमच्या देवेंद्र आणि नरेंद्र. महाराष्ट्राच्या विकासाची घडी आता बसवा, माणदेशी बाणा उभ्या महाराष्ट्राने पाहावा, गावोगावीचा विकास तुमच्या हातून व्हावा आणि बोराटवाडीच्या दादांचा छावा साऱ्या जगानं बघावा. लाल दिव्याची गाडी आज पाहिली डोळं भरून, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपानं, जया भाऊंच्या रूपानं पुरं झालं आज सपानं.